मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कसा झाला यावर अनेक वादग्रस्त महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले आहेत. काही इतिहासकारांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू हे विषबाधेमुळे झाला, तर काही इतिहासकारांच्या मते शिवाजी महाराजांचा मृत्यू हे आजारपणामुळे झाला. यामागचं काय सत्य आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जगातील काळा दिवस म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो महाराजांच्या मृत्यूचा दिवस. महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी वयाच्या 50व्या वर्षी झाला. असं म्हटलं जाते की हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला 3 एप्रिल ते 5 एप्रिलच्या मधात महाराजांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचे कारण खूप वादग्रस्त झालेले आहे. ब्रिटिश नोंदी सांगतात की 12 दिवस महाराज आजारी असल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. पोर्तुगीज भाषेतील बिब्लिओटिका नॅसिओनल डी लिस्बोआ या समकालीन दस्तावेजात मृत्यूचं कारण अँथ्रॅक्स आहे. अँथ्रॅक्स म्हणजे आजाराची साथ असणारा रोग. ज्या प्रकारे कोरोना हा आजार होता त्याच प्रकारे अँथ्रॅक्स पण त्यावेळीचा हा आजार होता. तथापि शिवाजी राजांच्या चरित्रातील सभासद बखराचे लेखक कृष्णाजी अनंत सभासद यांनी मृत्यूचे कारण ताप असल्याचे नमूद केले आहे. शिवाजी महाराजांच्या ह्यात असलेल्या पत्नींपैकी निपुत्रिक आणि सर्वात कमी वयाच्या असलेल्या पुतळाबाई यांनी त्यांच्या अंत्यसंस्कारात उडी घेऊन सती गेल्या. दुसऱ्या ह्यात असलेल्या जोडीदार सकवारबाई यांना एक तरुण मुलगी असल्यामुळे सती जाण्याची परवानगी दिली गेली नाही. शिवाजी राजांच्या मृत्यूनंतर सोयराबाईंनी विविध मंत्र्यासोबत त्यांचा सावत्र मुलगा संभाजीऐवजी आपला मुलगा राजारामचा राज्याभिषेक करण्याची योजना आखली. 21 एप्रिल 1680 रोजी 10 वर्षाच्या राजारामला गादीवर बसवण्यात आले. तथापि सेनापतीला मारून संभाजीराजांनी 18 जून रोजी रायगडावर ताबा मिळवला. 20 जुलै रोजी औपचारिकपणे ते सिंहासनावर आरूढ झाले. राजाराम महाराज आणि त्यांची पत्नी जानकीबाई आणि त्यांची आई सोयराबाई यांना तुरुंगात टाकण्यात आले. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराजांच्या मृत्यूचं कारण बघितलं. तर विविध बखरांमध्ये महाराजांच्या मृत्यूचं कारण वेगवेगळं आहे. काही बखरीमध्ये महाराजांचा मृत्यू तापेमुळे झाला, तर काही बखरीमुळे अँथ्रॅक्स या आजारामुळे महाराजांचा मृत्यू झाला असं आपल्याला आढळून येते. नेमकं महाराजांचा मृत्यू झाला कसा हे आजही आपल्याला आढळून येत नाही. काही इतिहासकारांच्या मते महाराजांचा मृत्यू हे विषबाधेमुळे झाला, तर काही इतिहासकारांच्या मते त्यांचा मृत्यू आजारपणामुळे झाला. नेमकं खरं काय आणि खोटं काय हे इतिहास आजपर्यंतही सापडलेला नाही. हा इतिहास आपल्याला पूर्णपणे गुपित असल्याचं आढळून येते. आमच्या माहितीप्रमाणे महाराजांच्या मृत्यूचं कारण आजही कोणाला आढळून आलेलं नाही आणि महाराजांच्या मृत्यूचे ठोस पुरावे आजही उघडपणे झालेले नाहीत. त्यामुळे महाराजांचा मृत्यू झाला तरी कसा हे आपल्याला कळणे शक्यच नाही. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.